नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Taste Sutra. गणपती बाप्पा घरात आलेत आणि रोज काहीतरी वेगळं प्रसादाला करायचं असतं ना, तर आज आपण करणार आहोत खुसखुशीत तळणीचे मोदक. आणि हो, मोदक एकदम कुरकुरीत होण्यासाठी मी तुम्हाला एक स्पेशल Secret Trick सांगणार आहे. तर ट्रिक जाणून घेण्यासाठी व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग मोदक करायला घेऊया. तळणीचे मोदक बनवण्यासाठी आपण काय साहित्य लागतं ते बघूया. एक वाटी गव्हाचं पीठ. मी गव्हाच्या पिठाचेच मोदक बनवते आणि त्या पिठामध्ये मोहन देण्यासाठी दोन चमचे तेल, मोदक तळण्यासाठी एक वाटी साजूक तूप आणि सारणसाठी एक वाटी खोबरं, अर्धी वाटी साखर. हे मी नंतर बारीक करून घेणार आहे. आता आपण पारीसाठी जे पीठ घेतलं होतं ते मळून घेऊया. हे मी तेल गरम केलेलं आहे, ते पिठामध्ये टाकते दोन चमचे. चिमूटभर मीठ मीठ पण टाकलं मी थोडंसं. आता पाणी पारीचं पीठ मळून घेऊया. आता मोदकसाठी पारी लाटायला घेतली मी. थोडं पीठ लावून पारी लाटून घेऊया. सगळ्या पाऱ्या लाटल्यानंतर त्याच्यात आपण सारण भरून मोदक तयार करून घेऊया. मी हे थोडे वेगळ्या पद्धतीचे मोदक बनवते. अशा पाकळ्या दिसता वरून गुलाबाच्या फुलांसारख्या. अशा गुलाबांच्या गुलाबाच्या फुलासारख्या पाकळ्या बनवल्या का तळल्यानंतर ते खूपच सुंदर दिसतं दिसायलाही. सगळे मोदक बनवल्यानंतर आता मी तळण्यासाठी ते मोदक घेतलेले आहेत. तळण्यासाठी मी तूप गरम केलं, त्याच्यात मोदक तळायला घेतले आणि छान गुलाबी रंगावर मोदक तळते. गुलाबी रंगावर तळले का ते छान कुरकुरीत होतात. हे बघा, आपले छान अप्रतिम मोदक तयार झाले आहेत. मोदक कुरकुरीत झाले त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगू इच्छिते. गव्हाच्या पिठामध्ये आपण जर तेल कडकडीत गरम करून टाक टाकून मळलं तर असे कुरकुरीत मोदक तयार होतात. खूप छान लागतात चवीला.
हे घ्या मंडळी, आपले खुसखुशीत आणि स्वादिष्ट तळणीचे मोदक तयार झाले. गणपती बाप्पाला नक्कीच आवडतील आणि घरच्यांनाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा आणि टेस्ट सूत्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.